कोकणाच्या प्रचारामध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष पाहायला मिळतोय. मोदी शहांवरती uddhav thackeray करत असलेल्या टीकेचा राज ठाकरेंनी समाचार घेतलाय आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज ठाकरेंवरती निशाणा साधताना पाहायला मिळतोय. पाहूया.
बडू बडबडतोय आपला, बडबडतोय बडबडतोय म्हणून म्हटलं शुभ बोल रे नाऱ्या. आता नाव मी काही ठेवलेलं नाही.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस त्यांच्याबरोबर सत्तेत बसला होता तुम्ही.
अरे लाज वाटली पाहिजे. दोन तीन वेळा एकदा तुझ्या इकडे येऊन तुला आडवा केला, मग माझ्या घरात तिकडे येऊन उभा राहिला, तिकडे तुला साफ करून टाकला. लाज नाही, लज्जा नाही.
विकृती असलेला माणूस म्हणजे उद्धवजी ठाकरे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपाचे नारायण राणे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत यांच्यात तगडा सामना रंगत असला तरी आरोप प्रत्यारोपांचा शिमगा मात्र uddhav thackeray विरुद्ध राज ठाकरेंमध्येच पाहायला मिळाला. विनायक राऊतांच्या प्रचारासाठी तीन मे रोजी उद्धव ठाकरेंनी कणकवलीत सभा घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे चार मेला राज ठाकरेंनी नारायण राणेंसाठी पहिली प्रचारसभा घेतली आहे आणि त्याच प्रचारसभांमधून uddhav thackeray आणि राज ठाकरेंमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंनी कोकण आणि महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला नेण्यावरून मोदी शहा राणेंवरती हल्ला चढवल्यानंतर राज ठाकरेंनी त्यावरून जोरदार प्रतिहल्ला केलाय.
मोदीजी आले, सिंधुदुर्गात आले, मला वाटलं काहीतरी मोठी घोषणा करून जातील, पण घोषणा केलीच नाही. माझ्या सिंधुदुर्गात येणारा पाणबुडी पर्यटन प्रकल्प हे गुजरातला घेऊन गेले. म्हणजे यांना आता कधी कोणी बोलवण्याची बोलवण्याचं धाडस नाही करणार, कारण जर का घरी बोलवलं तर घरात काय चांगलं बघतील आणि तेच उचलून गुजरातला नेतील. ही अशी यांची एक मानसिकता आहे.
समजा असं पकडूया की त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने मान्य केले असते तुमचे अडीच वर्ष, आज बोलला असतात का हे कोकणामधले उद्योगधंदे हे गुजरातला जात आहेत? वा रे वा. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस त्यांच्याबरोबर सत्तेत बसला होतात तुम्ही, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात. म्हणजे या महाराष्ट्रामधल्या गेल्या दहा वर्षातली साडेसात वर्ष uddhav thackeray सत्तेमध्ये होते. का गेले उद्योगधंदे बाहेर? का नाही विरोध केला तुम्ही?
नाणार प्रकल्पावरून देखील uddhav thackeray आणि राज ठाकरेंमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं. मी कोकणात नाणार प्रकल्प होऊ देणार नाही असं आव्हान उद्धव ठाकरेंनी सरकारला देताच राज ठाकरेंनी कोकणातील प्रकल्पांवरून uddhav thackeray गैरसमज पसरवत असल्याची टीका केली आहे.
मग आज अमित शहा मी तुम्हाला आव्हान देतोय, परत उद्या या आणि कोकणात येऊन सांगा बारसूची रिफायनरी मी होऊ देणार नाही. मी तर होऊ देणारच नाहीये. पण अमित शहामध्ये जर हिंमत असेल, हिंमत आणि अमित शहा हा शब्द विरुद्धार्थी आहे मला माहिती आहे, पण तरी सुद्धा हिंमत असेल तर या आणि सांगा बारसूला मी रिफायनरी होऊ देत नाही. पण जैतापूर आमच्या माथ्यावर मारायचं, नाणार आमच्या माथ्यावर मारायचं, पुन्हा बारसू मारायचं.
जेणेकरून माझं सुंदर जे निसर्ग संपन्न कोकण आहे त्याचं पर्यटन मारून टाकायचं, वय निसर्ग मारून टाकायचं आणि जांभा दगडाच्या खाणीवरती ह्या त्या परप्रांतीयांचा डोळा आहे.
उद्योगधंदा आला की ह्यांचा खासदार विरोध करणार, आमदार पाठिंबा देणार. नाणार, मग ह्यांचा खासदार जाणार, नाणारला विरोध करणार आणि मग लोकांना भडकवणार, बागायती शेती जाते बिते वगैरे वगैरे. माझं असं म्हणणं हे सगळं नंतर. नाणारमध्ये जेवढी जमीन आज ॲक्वायर केलेली आहे, लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत, कोणी घेतल्या तो जमिनी, कसा रिकामा झाला आणि नाणार तिकडे होणार, तिथे जमीन आली कुठून? बरं आली तर आली, इथेच फिरत असलेल्या अनेक दलालांनी जमिनी लोकांकडनं कमी पैशामध्ये विकत घेतली.
हा मधु दंडवत्याने बाकं बडवून बडवून कोकण रेल्वे कोकणमध्ये आणलेली आहे. भ्रष्टाचारावरती हल्ले केलेले आहेत. थोडंसं आत्मचिंतन, थोडा अभ्यास केला वेळ काढून तर अनेक गोष्टी समजतात. पण अंधभक्त जे होत आहेत, नकली अंधभक्त, हे खरे भक्त नाहीत. हे उद्या त्यांची भक्ती बदलू शकते, देव बदलू शकतात, त्याच्यामुळे त्यांनाही समजणार नाही.
कणकवलीतील सभेतून कोकणातील हत्यांचा संदर्भ देत उद्धव ठाकरेंनी राणे कुटुंबावरती निशाणा साधला. त्यानंतर uddhav thackeray विकृत माणूस असल्याचा टोला नारायण राणेंनी हाणला.
आणि ती जी एक मालिका होती मग ती श्रीधर नायकांपासून सुरू झाली होती. सत्यविजय भिसे, आमचा रमेश गोवेकर असा एक दिवस गायब, अंकुश राणे, ही सगळी मालिका तुम्हाला माहिती आहे कसं कसं घडलं. हत्या झाली, पळवला गेलाय, कोणी पळवलं तेच माहिती नाही. असं होऊ शकतं काय? भुताटकी आहे. आणि अमित शहाना हे काय माहिती नाही.
एखादा माणूस रस्त्याने नवीन शर्ट घालून निघाला आणि यांची गाडी मागे असली, बघा हो, नवीन शर्ट शिवलं, कुठून आणलं असेल, पैसे कुठून आणले असतील? अरे पण तुला काय दुःख होतं, ते नवीन शर्ट घातलं, अभिनंदन कर, चांगलं शर्ट आहे. विकृती असलेला माणूस म्हणजे उद्धवजी ठाकरे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच सात मे रोजी मतदान होत आहे. तर तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफाही आता थंडावल्यात. त्यामुळे आरोप प्रत्यारोपांच्या कोकणातील या शिमग्यानंतर निकालात बाजी कोण मारणार हे चार जूनला स्पष्ट होईल. विकास गावकर, Pudhari News, सिंधुदुर्ग.